पिंपरी चिंचवडमध्ये सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना वाकेड पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. इफाजत अली, इनाम अली अन्सारी आणि समीर फिरोज अन्सारी अशी अटक करण्यात आलेल्या सोनसाखळी चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी चार तोळे सोने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अटकेत असलेल्या आरोपीचा बेकरी व्यवसाय तोट्यात झाला होता. तो तोटा भरून काढण्यासाठी तो वीस तोळे सोने चोरी करणार होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान पुढे अधिक चोरी करण्याअगोदरच पोलिसांनी त्यांना अटक केली.